नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। बिरसा मुंडा करे पुकार, उलगुलान उलगुलान। बिरसा मुंडा करे पुकार।
तर आज आपण हुतात्मा स्मरण दिवस म्हणजेच आदिवासी जो वरलाटचा वारल्यांचा जो लढा झाला त्याच्यातून त्याच्यातलाच हा शेवटचा पाठ मला वाटतो इथे आपण नानिवलीला येऊन आणि तो आपला शेवटच्या लढ्याच्या सात जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि सात दिवसाच्या आतमध्ये इथे एक सगळ्यात मोठा लढा झाला आणि त्या लढ्याचं एक स्मरण आणि आपले जे वीर शहीद झालेले आहेत ह्यांची आठवण ह्याच्यासाठी आपण इथे जमा सर्व सर्व आदिवासी बांधव ठाणे जिल्ह्यातून, पालघर जिल्ह्यातून आणि समस्त आदिवासी बांधव इथे येऊन आपण जमावबंदी करून आपलं एक हुतात्म्यांचं आठवण म्हणून आपण इथे स्मारक उभारलेलं आहे. आणि मला वाटतं दोन हजार एकोणीसला आपण हे स्मारक उभारलं, आज दोन हजार चोवीस व वर्ष आहे. तर एवढी वर्ष झाली, परंतु राजकारणातील कोणी नेते आजपर्यंत मला नाही वाटलं का आजपर्यंत इथे आपल्या जिल्ह्यातील आमदार, खासदार, जिल्हा परिषदचे सदस्य हे इथे आजपर्यंत नाही आले. मला ही खूप खंत वाटते की गेले एक दोन हजार एकोणीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत आदिवासी एकता परिषद आणि ह्या गावचे नानिवली ग्रामपंचायतचे जे पण सरपंच आणि त्यांचे सदस्य ची बॉडी आणि रम रमेदादा सौरा आणि वीर शहीद समिती आता जी स्थापन केलेली आहे आपण ते हे सर्व मिळून आपण इथे फक्त हा दिवस साजरा करा करण्यासाठी येतो आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी येतो आणि शाळेचे विद्यार्थी, परंतु गावागावातून ज्या पद्धतीने लोकांनी यायचं आहे त्या पद्धतीने इथे येताना दिसत नाही आहेत. तर वारल्यांचा बंड हा तर गावोगावी पसरलेला एक लढा होता आणि त्याचे स्वरूप सुद्धा त्या पद्धतीने होतं. लोक सांगतात आदिवासी समाज कधी कधी जागृत होईल. जागृतीचं जे ठिकाण आहे, ज्या ठिकाणाचं आपण जागृती करण्यासाठीच आपण सर्व लोकांना बोलवतो, तिथेच जर येत नसतील, आज आपल्या ज्या जागा जमिनी कसून खाण्यासाठी आपल्या लोकांना आवडतं, पण कोणामुळे त्या जागा जमिनी भेटल्या, कसेल त्याची जागा आणि वसेल त्याचं घर हे कोणत्या कायद्यात झालं आणि कोणी केलं, हा तो लढा.
हे आठवण असलं पाहिजे. हाच लढा तो आणि हेच लढ्यातून कॉम्रेड गोदूताई परुळेकर ह्यांनी लिहिलंय, जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक आहे. हा तो इतिहास आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही इथे येतो. आम्ही व्हॉट्सअप ग्रुपला ते पेज पाठवलं तर बोलतो तुम्ही गोदूताई परुळेकर आणि बोलतो कम्युनिस्ट पक्षाचा प्रचार करता बोलतो. आता आदिवासी एकता परिषदचे विचारधारे बोलतो बाजूला ठेवून आणि आता त्याच्या बोलतो प्रचार करणार. आम्ही प्रचार करत नाही, ज्यांनी लिहिलंय ते पेज पाठवलंय, पुस्तक पाठवलंय, ते वाचा. असं कम से कम थोडं तरी लिहिलंय ते आठवणीत आहे. बाकीचा तर आपला इतिहास कोणीच लिहिला नाही, पण तेवढा तरी लिहिलाय. तलवाड्यात एक साईबाबाचे मंदिर आहे बांधलेलं आणि जी पण तिकडनं चालत येतात ती तिथे वस्तीला थांबतात. तर बॅनर आम्ही बघतो तर वाढवणची लोक, तिकडनं चिंचणीची लोक, वावर ते हा तिकडची लोक एवढे पायी चालत जातात.
बरोबर बरोबर.
अरे मी तर सांगतो का तेवढी पायी तुम्ही कलेक्टरला गेले तर तो वाढवण बंदर रद्द होईल. तो वाढवण बंदर झाला तर ते साईबाबाचे ट्रस्टवाले तुम्हाला जागा देणार नाही घर बांधायला, बरोबर की नाही? आणि इथून तिथपर्यंत चालत जायला पंधरा दिवस जवळजवळ या आणि जाण्यासाठी पंधरा दिवस लागतात. तेवढा चांगल्या शेतात काम केलं ना तर दहा बारा गोणी भात पिकवाल, वरीसभर बसून खाल. तिथे दोन लाडू दिलेत फक्त, त्याला दोन तासात पण पोट नाही भरणार. हे तर समजायला पाहिजे. मग ते कोणत्याही समाजाचे असतील तरी पण.